बघा, प्रश्न पुन्हा संयुक्त अपूर्णांकावर आधारित विचारला, पर्याय दर्शवले नाही. लेकरांनो, हा प्रश्न सोडवत बसलं फळा अपुरा पडतो. नंतर एखाद्या वेळेस लक्ष विचलित झाल्यामुळं अनवधानानं ह्या संख्या रेषा इकडल्या तिकडं मांडल्या जातात, गोंधळ उडतो. हा प्रश्न जागच्या जाग्यावर सोडायचा कसा? मी काही वेगळी मांडणी करत नाही. हा आहे संयुक्त अपूर्णांक आणि हा सोडवत असताना खालून वरी असा सोडवा. लक्ष द्या, वेगळं काहीच मांडत नाही मी. फळा अपुरा पडतो आणि लक्ष किंवा एखाद्या वेळेस अनवधान झालं तर संख्या ह्या रेषा इकडल्या तिकडं सोयीस्कररित्या मारतानाही आल्या गडबड गोंधळ उडून वेळेचा अपव्यय होऊ शकतो. म्हणून जागच्या जाग्यावर हा प्रश्न सोडवायचा कसा, याला म्हणतात संयुक्त अपूर्णांक. आणि याची सोडवण लेकरांनो खालून वरी करा. ती कशी? आता इथं प्रथमतः आहे बघा 3.5, याच्यातलं दशांश चिन्ह घालवा. ते घालवायचं म्हणजे काय करायचं? हे दशांश चिन्ह घालवायचं. बारीक लक्ष द्या, लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही येत नसते. हा सुविचार माऊलीच्या कृपेनं वाघ सरांचा. लक्ष द्या, हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी 10. छेदस्थानी 10 का असं लेकरांनो? दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून छेदस्थानी एक वर एक शून्य असलेली संख्या लक्षात घ्या. वाटल्यास दशांश अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्या प्लेलिस्टमध्ये या संबंध बाबीची उकल स्पष्टीकरण तुम्हाला पाहायला ऐकायला मिळेल. आता इथं याचं कुटाणा असा, याला संक्षिप्त रूप द्या. 5 दोन्ही 10, 5 7 35. मी हे सर्व जागच्या जाग्यावर करून दाखवतो, कारण की लिहाव तर सांगितलं त्याप्रमाणे बऱ्याच गडबडी होऊ शकतात. म्हणजे हे इथं 7/2 आलं सर, व्यवस्थित मांडतो 7 आणि छेद 2. हे कसे आले, काय आले, एखाद्या वेळेस व्हिडिओ नाही समजला परत पहा. आता इथं काय करायचं, संयुक्त अपूर्णांक आहे हा आणि याची सोडवण खालून वरी करायची, ती कशी सर. इथं छेदस्थानी बघा 2 अधिक 1/2 हा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवणे, छेदस्थानी हा छेद जसाच्या तसा मांडणे. तत्परायण बे दोन्ही 4 आणि त्यामध्ये 1 मिळवा, 4 आणि 1 किती होतात हो, 5. इथं लागलेच मांडून टाकले. आता या 2 अधिक हा सगळा खेळ आटपला, लक्ष द्या. आता परत इथं संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला लेकरांनो जात असतो, म्हणून या 2चा प्रवास एक सोबत हे 2 आटपले, लक्ष द्या. आता हा गुणाकार लागलीच इथं करून घ्या, बे एक बे सर, याला आपण इथं शॉर्ट करत आहोत जागच्या जागेवर. ओके. आता पूर्णांक युक्त अपूर्णांक 2 अधिक 2/5 अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर, 5 दोन्ही 10, त्यामध्ये 2 मिळवा, 10 2 12 आणि छेद 5 जसाच्या तसा, हे 2 अधिक संपले, लक्ष द्या. आता याचाही कार्यक्रम संपला या चौकटी कंसाचा. आता 7/2 वजा 12/5, छेद विभिन्न विभिन्न असताना अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून, लक्ष द्या. 7 5 35 म्हणजे या छेदाने या अंशाला गुणा, वजा चिन्ह या अंशाने या छेदाला गुणा, 12 दोन्ही 24, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार, 5 दोन्ही 10. अंशातील ही वजाबाकी लेकरांनो 11 आणि छेदस्थानी 10. हे या प्रश्नाचं काय हो, हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके.
संयुक्त अपूर्णांक, संख्या शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. तुम्ही म्हणसाल संयुक्त अपूर्णांक आणि प्लेलिस्टची नावं सांगा लागली, संख्या शाब्दिक उदाहरणे, संकीर्ण प्रश्नसंच. बरेच संकीर्ण प्रश्न म्हणजे असे संमिश्र प्रश्न मी संकीर्ण प्लेलिस्टमध्ये ऍड केले. ज्या प्रश्नामध्ये काही संख्या आहे ते प्रश्न मी संख्या शाब्दिक उदाहरणे या प्लेलिस्टमध्ये ऍड केले. लक्ष द्या. त्यामुळं संख्या शाब्दिक उदाहरणे, संकीर्ण प्रश्न संच, संयुक्त अपूर्णांक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.